<laughs> जोक नाही आवडला? तू चिडलीयस का माझ्यावर?
हो राघव.
माझं काही चुकलंय का? काय चुकलंय?
अच्छा, तेही आता मीच सांगायचं? तू सॉरी पण बोलला नाहीयेस राघव.
अगं मी सॉरी का बोलू? मला तरी कळलं पाहिजे काय चुकलंय.
किती टिपिकल वागतोयस तू.
एक मिनिट, एक मिनिट. तू मला सांग, तू माझ्यावर का चिडलीयस? म्हणजे माझं काही चुकलंय म्हणून चिडलीयस, की मी सॉरी म्हणालो नाही म्हणून चिडलीयस, की काय चुकलंय हे आठवत नाहीये म्हणून चिडलीयस?
तिन्ही गोष्टींवर.
बर, मग आपण एकापासून सुरुवात करू. काय चुकलंय माझं?
ऍक्च्युली मलाच आठवत नाही मी का चिडली.
काय तुला आठवत नाहीये तरी तू चिडलीये? ए ए ए ए असं राधा, असं नसतं.